नमस्कार. अतिथीमध्ये आज आम्ही अशा एका व्यक्तिमत्वाला आमंत्रित केलेले आहे की ज्यांनी सैन्य दलातील आपल्या सेवेमधला जवळपास 35 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी 1965 1971चं भारत पाक युद्धात सक्रिय सहभाग घेतला आहे. याशिवाय श्रीलंकेतील शांती सैन्य असू दे किंवा मग मालदीव ऑपरेशन लढाई असू दे, ज्यामध्ये त्यांनी अतिशय महत्त्वपूर्ण असं योगदानही दिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या एकंदर सेवेतील जवळपास 20 वर्षाचा कालखंड त्यांनी हिमालयात घालवला असल्यामुळे साहजिकच तिथल्या माणसांशी, तिथल्या संस्कृतीशी आणि तिथल्या निसर्गाशी त्याचा अगदी जवळून अनुभव त्यांनी घेतला असल्यामुळे पुढे कधीतरी यथावकाशपणे निवृत्तीनंतर त्यांच्यातला लेखक जागा झाला आणि हा गाठीशी असलेला अनुभव त्यांनी मग पुढे पुस्तक रूपात संग्रहितही केला. एवढंच काय की हे व्यक्तिमत्व इतकं हरहुन्नरी आहे की स्वस्थता म्हणून त्यांना कुठे माहिती नाही, की निवृत्तीनंतर स्वस्थ जीवन घालवायचं हे मुळी त्यांना ठाऊकच नाही. म्हणूनच की काय अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय जाहिरातींमधूनही ते चमकले. याशिवाय कालचक्र हा जो सचिन खेडेकर अभिनयित जो चित्रपट येऊन गेला त्यातल्या खलनायकाची मुख्य भूमिकाही त्यांनी निभावली. तसंच कैकाडी महाराजांवर आधारित जी सीडी निघाली त्यातले त्यांचे गुरु अर्थात संत गाडगे महाराज यांची भूमिकाही त्यांनी केली. तेव्हा असं हे हरेहुन्नरी व्यक्तिमत्व निश्चितच तुम्हाला उत्सुकता आहे कोण आहे ते जाणून घ्यायचं. त्या आहेत कर्नल अरविंद जोगळेकर. तुमचं स्वागत करते अतिथीमध्ये. आणि कर्नल असं म्हणता क्षणी माझा एक ऊर अभिमानाने भरून येतोय, किंबहुना प्रत्येक भारतीयाचा येतोच, इतकं मोठं हे पद आहे. तर ही जी आवड आहे सैन्यात जाण्याची ती नेमकी कधी सुरू झाली, म्हणजे केव्हा उत्पन्न झाली ती आवड?
मी मूळचा बेळगावचा. मला व्यायामाची खूपच आवड होती लहानपणापासून. तसंच बेळगावला मराठा रेजिमेंटल सेंटर असल्याकारणाने आम्ही तिथे व्यायाम करण्यासाठी किंवा त्यांची ॲक्टिव्हिटीज बघण्यासाठी नेहमी जात असू.
अच्छा.
आणि मग तेव्हापासून अशी प्रेरणा झाली की आपल्याला जर काही देशासाठी करायचं असेल तर सैन्यात जाणं हे सर्वात उत्कृष्ट साधन आहे.
हां, बरोबर.
आणि म्हणून मग मी कॉलेजला गेल्यानंतर ठरवलं की याच्यापुढे जर आपण करिअर करायचं तर सैन्यामध्येच जाऊन करायचं.
अच्छा.
आणि म्हणून मग मी UPSCची परीक्षा देऊन इंडियन मिलिटरी अकॅडमी डेहराडूनमध्ये गेलो.
हां. आणि इतकंच काय की तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियरही आहात. आणि एकंदरीत डेहराडूनला तुम्ही जे प्रशिक्षणासाठी गेलात तिकडचा तुमचा अनुभव कसा होता, म्हणजे कशा अर्थाचं ते प्रशिक्षण होतं?
तरुण पिढीला चांगलं मार्गदर्शन व्हावं, त्यांनी देशाची चांगल्या तऱ्हेची सेवा करता त्यांना करता यावी याच्यासाठी अत्यंत प्रशिक्षित आणि चांगले शिक्षक तिथे असणं हे अत्यंत गरजेचं आहे.
के बाय.
आणि त्या दृष्टीने मी एक असा नशीबवान पिढीचा प्रतिनिधी आहे, कारण आम्हाला अकॅडमीमध्ये क्रिकेट शिकवण्यासाठी कर्नल हेमू अधिकारी होते.
अच्छा.
हॉकी शिकवण्यासाठी 28 वर्ष ज्यांनी भारताला गोल्ड मेडल मिळवून दिलं ते मेजर ध्यानचंद होते.
वा.
माउंटनरिंग शिकवायला नॉर्वे तेनसिंग होते.
अरे वा.
ड्रिल शिकवायला हवालदार नामदेव जाधव व्हिक्टोरिया क्रॉस होते.
अच्छा.
आणि माइंडलिंग किंवा बाकीचं शिक्षण देण्यासाठी आम्हाला मेजर राणे परमवीर चक्र हेही आमचे इन्स्ट्रक्टर होते. तसंच आमच्या मुख्य इन्स्ट्रक्टर्समध्ये आम्हाला जे जे कोणी गेस्ट स्पीकर्स यायचे किंवा जे यायचे त्याच्यामध्ये माणिक शाह, अरुण कुमार वैद्य, सुंदरजी अशी दिग्गज माणसं यायची.
म्हणजे अच्छा. म्हणजे हे खरंच एक सौभाग्याचीच गोष्ट म्हणावी लागेल की इतक्या दिग्गज माणसांचा सहवास तुम्हाला लाभला, नव्हे त्यांचं प्रशिक्षण तुम्हाला मिळालं.
त्यामुळे
आणि ही पासिंग आउट परेड फार मोठी म्हणजे एक वेगळी अशी असते किंवा एक फार आनंददायी असते किंवा एक वेगळं समाधान देणारी असते प्रत्येक प्रशिक्षणार्थीसाठी.
बरोबर आहे, बरोबर आहे. 2 वर्ष ज्यावेळेला आपण अथक प्रयत्न केलेले आहेत किंवा एकदा खूप टफ ट्रेनिंगमध्ये आपण गेलेलो आहोत, त्यावेळेला अशा वेळी passing out parade is a milestone in life.
हो ना.
तर मी again I will repeat it की आम्ही नशीबवान पिढीचा मी प्रतिनिधी आहे, कारण आमची पासिंग आउट परेड जी होती ती त्यावेळी तत्कालीन राष्ट्रपती राधाकृष्णन त्यांनी घेतली आणि प्रेक्षकामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, त्यांचे 1962 डिसेंबरची, त्यांची नुकतीच राजकारणात आलेली कन्या इंदिरा गांधी, आमच्या शेजारच्याच शाळेमध्ये शिकत असलेली त्यांची 2 नातवंड, दलाई लामा, यशवंतराव चव्हाण अशी खूप दिग्गज माणसं होती.
अच्छा. ही किती सालची गोष्ट आहे? अच्छा. बरं. हं. हं, हं. हां. अच्छा.
पण माझ्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझे आई-वडील.
क्या बात है! ज्यांची उपस्थिती तुम्हाला अगदी अवर्णनीय अशी होती.
बरोबर आहे,
मग रीतसर तुमचं ट्रेनिंग झालं, एक सैन्यात तुम्ही रुजू झालात आणि एक वेगवेगळे अनुभवही तुम्हाला अनुभवायला मिळाले असतील.
बरोबर आहे.
विशेषतः जसा मी उल्लेख केला की एक साधारण तुमच्या 35 वर्षाच्या सेवेमध्ये 20 वर्षाचा कालावधी जो अगदी अधिकाहून दुपटीहून अधिक असा कालावधी आहे तो तुम्ही हिमालयात घालवलेला आहे. तर हिमालय जो जगाच्या आकर्षणाचा बिंदू आहे तो तुमच्याप्रती कसा वाटतो तुम्हाला, की काय असे वेगवेगळे अनुभव तुम्हाला अनुभवायला मिळाले?
हिमालय हे खरं म्हणजे गारुड आहे
अच्छा.
आणि जसं जसं आपण हिमालयाच्याबद्दल जास्त समजून घेऊ शकू किंवा त्यातल्या संकल्पना किंवा ज्यावेळेला ती रूपकं बघतो त्यावेळेला खरोखर आपल्याला आपल्या पूर्वजांच्याबद्दल किंवा आपल्या संस्कृतीबद्दल जास्तीत जास्त अभिमानच वाटायला लागतो.
हं. बरं.
मी ज्या वेळेला इजिप्त किंवा बाहेरच्या काही देशामध्ये फिरलो त्यावेळेला ज्यावेळेला मी बघितले की तिकडची लोकं आपली संस्कृतीची जपवणूक कशी करतात आणि त्यांना त्याबद्दलचा किती आदर आहे, हे बघितल्यानंतर माझ्या मनात एक असा विचार आला की असं जर बाहेरची जर इतकी संस्कृती व्यवस्थित जपून ठेवत असेल तर आज भारतीय संस्कृती मी आज जगाला व्यवस्थित रीतीने का दाखवू शकत नाही?
हं.
आणि त्या दृष्टीने ज्यावेळेला मी रामायण, महाभारत किंवा पुराणं वाचून ज्या वेळेला हिमालयामध्ये फिरलो, कारण सैनिकाचं तिथलं जे जीवन असतं ते बहुत करून 11 नंबर बस म्हणतो आम्ही त्याला, पायीच असतो.
बरोबर. दुसरं काही.
त्यामुळे तिथे जी बरीच रूपकं मला दिसली त्याच्यामधून मला समजलं की भारतीय संस्कृती एक खूप उच्च प्रतीची आहे आणि प्रत्येक भारतीयाने आयुष्यातून एकदा तरी हिमालयाचं दर्शन व्यवस्थित तऱ्हेने घेतलंच पाहिजे.
अच्छा. निश्चितच हे तुमचं सांगणं खरोखरच स्वागतार्ह आहे, परंतु प्रेक्षकांना मला इथे एक सूचित करावंसं वाटतंय, म्हणजे आज कर्नल साहेबांशी बोलताना समवेत त्यांनी जे फोटोग्राफ्स आणलेले आहेत, खास करून हिमालयाच्या वास्तव्यात असताना त्यांनी स्वतःहून जे काढलेले आहेत, त्या फोटोग्राफ्सच्या अनुभूतीतून आपल्याला निश्चितच जाणवेल की हिमालय दर्शनाचा मला वाटतं योग तुमच्या फोटोजमधनं आम्हाला आज घडणार आहे आणि त्याविषयीचीही माहिती तुमच्याकडनं आज आम्ही जाणून घेणार आहोत. जसं मी मगाशी प्रेक्षकांना सांगितलं की त्यांनी एक पुस्तक रूपात हे आपले सगळे अनुभव संग्रहित केलेले आहेत, ज्याचं नाव आहे मेरे वतन के लोगो. मला वाटतं वाचकांच्या ते वाचनात आलं तर निश्चित तुम्हाला ही रूपक शैलीतून मांडणाऱ्या ह्या गोष्टी त्यांनी अभिप्रेत केलेल्या आहेत या पुस्तकात. तर तसंच की नंदादेवी आहे एक, जिच्याविषयी खूप एक श्रद्धा आहे मनात बाळगून, तर या नंदादेवीविषयी काय तुम्ही सांगाल?
पार्वतीचं एक जे रूप प्रत्यक्ष समजलं जातं ते आहे नंदादेवी. नंदादेवी हे एक ट्विन पीक्स आहेत, ही दोन पीक्स आहेत. त्यामुळे ज्या वेळेला हरतालकासुद्धा आणतात बायका, त्यावेळेला त्या दोन मूर्ती आणतात, एक असते पार्वती आणि दुसरी असते सखी.
हो.
त्यामुळे त्या ट्विन पीक्सची ही रूपकं आहेत. त्याच्याच बाजूला एक रूपकुंड नावाची जागा आहे जिच्याबद्दल आपण कदाचित ऐकलं असेल की 1500 वर्षापूर्वी साधारणपणे 600 माणसं तिथे यात्रेला गेली आणि सगळीच्या सगळी तिथे मेली.
हो. बरं. अच्छा.
तर एक साधारण 2 ते 3 वर्षापूर्वी UNESCO, Government of India, National Geography यांनी तिथे एक एक्सपिडिशन तिथे पाठवलं होतं आणि मग तिथे ही जी स्पेसिमन त्यांनी आणली त्याच्यामधून त्यांना असं दिसून आलं की त्या माणसांची, काही माणसांची उंची, जवळजवळ सगळ्या माणसांची उंची 6 फूट 8 इंच होती आणि सँडलचा साईज 13 होता.
हां हां. अच्छा. बापरे.
तर त्या दृष्टीने मला ज्यावेळेला उत्सुकता वाटली की हे, कारण त्याला तो पार्वतीचा आरसा असं समजलं जातं, त्यामुळे रूपकुंड, आणि ते बरोबर त्रिशूळाच्या मागे आहे.
अच्छा. हां, त्या कुंडाला. हं.
त्यामुळे असं म्हटलं जातं की शंकराचं आणि पार्वतीचं लग्न झाल्यानंतर पार्वतीला आपलं रूप बघायचं होतं, पण तिथे आसपास कुठेही आरसा नसल्या कारणाने शंकराने त्रिशूळाच्या टोकाने ते तळं निर्माण केलं आणि तिने त्याच्यात आपलं रूप बघितलेलं असल्या कारणाने आणि कोणी बघू नये असं तिला वाटलं आणि म्हणून ही माणसं मेली, अशी ही गोष्ट झाली.
हं. हं. अच्छा. बरं.
पण प्रत्यक्षात असं आहे की तिथे ज्यावेळेला गारपीट होते त्यावेळेला साधारणपणे पिंगपॉंगच्या आकाराच्या गारा पडतात
हं. अच्छा, म्हणजे एवढ्या मोठ्या.
मोठ्या. त्यामुळे या लोकांची जी कवट्या आणल्या गेल्या स्पेसिमेनसाठी कार्बन 14च्या ॲनालिसिससाठी, त्यावेळेला असं दिसून आलं की ही जी लोकं आहेत ही गारपिटीने मेली. आणि म्हणून जर आपण हिमालय किंवा त्या एरियात जर बघितलं तर तिथे आसपास कुठे लपायला जागा नसते, म्हणून ते जे छत किंवा छत्री घेऊन फिरतात त्याला 5 ते 6 लेअर असतात या गोष्टीपासून प्रोटेक्शन करण्यासाठी.
हो. हं, हं. अच्छा. बरं.
त्यामुळे ही नंदादेवीची जी यात्रा असते ती अत्यंत पवित्र अशी समजली जाते आणि आज ही लोकं त्या रूपकुंडचा पूर्ण आदर करूनच त्या यात्रेला जातात.
अच्छा. तिथे यात्रा. असंच एक जसं तुम्ही म्हणालात की पवित्र स्थानं खास करून हिमालयातली, तसा उल्लेख करावासा तो तो म्हणजे अमरनाथ यात्रा, जी अतिशय कठीण अशी आहे. तर याचं काय वैशिष्ट्य आहे? म्हणजे ती जी पिंड तयार होते बर्फाची आणि ती म्हणजे एकंदर आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
एक साधारण 200 वर्षापूर्वी तिथले जे बकरवाल होते ते आपल्या बकऱ्यांना एक नाल लावायचे आणि त्यांची समजूत होती की त्या एरियामध्ये पारीस आहे आणि त्यांच्या ज्या हॉर्स शूज आहेत त्या बकऱ्यांचे ते सोन्याचे होतात.
हं.
अर्थात ही कवी कल्पना आहे. पण असेच एका बकरवालचं मेंढी हरवल्यानंतर त्याच्या मागे ज्यावेळेला तो गेला त्यावेळेला त्यांनी ही अमरनाथची गुहा बघितली आणि तेव्हापासून ही यात्रा सुरू झाली.
अच्छा.
हा एक श्रद्धेचा जरी भाग आपण सोडला तरी ही 60 फूट रुंद, 80 फूट साधारणपणे उंच आणि 20 फूट डीप अशी साधारणपणे ती गुहा आहे.
हं. हं. बरं.
त्या गुहेच्या वरती एक साधारणपणे 20 बाय 20 फुटाचं एक लहानसारखा खळगा आहे आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेला पाणी तयार होतं, म्हणजे ज्यावेळेला त्यात बर्फ वितळून पाणी होतं, त्यावेळेला आपण ॲडियाबॅटिक एक्सपान्शन ऑफ वॉटर हे आपल्याला माहीत आहे.
हं. अच्छा. बरोबर.
त्यामुळे ज्यावेळेला सब झिरो टेम्परेचरजवळ ते पाणी येतं त्यावेळेला त्यातले चार त्या गुहेमध्ये जी चार भोकं आहेत त्याच्यामधून ते थेंब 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 पाणी खाली पडतं आणि ते थेंब थेंब पडत असल्याकारणाने ते जे आहे ते ट्रान्सपरंट दिसतं आपल्याला.
हं. हं, हं. झिरपत असतं. हं.
जसं फ्रीजमधलं बर्फ आहे ते ओपेक असतं कारण त्याच्यामध्ये एअर पार्टिकल्स असतात आणि म्हणून त्याला एक वेगळी श्रद्धा आहे की ते ट्रान्सपरंट आहे.
अच्छा. हं, हं. बरोबर. हं.
आणि म्हणून जे सर्वात मोठं जे लिंग आहे जे साधारणपणे 12 फूट झाल्यानंतर थांबतं त्याला शिवाचं लिंग असं म्हणतात आणि बाकीची जी 3 लिंग आहेत ती पार्वती आणि शंकराच्या 2 पुत्रांची आहेत असं समजलं जातं.
हो, हो. अच्छा. बरं.
श्रद्धेचा भाग जरी सोडला तरी एक उत्कृष्ट हिमालयन दर्शन म्हणून अमरनाथचं दर्शन किंवा अमरनाथची यात्रा किंवा अमरनाथची पिकनिक सर्वांनी करावं असंच मला वाटतं.
जरूर करा. एक सैनिक म्हणून जेव्हा तिथे तुम्ही कार्यरत होतात त्या कार्यक्षेत्रात, तेव्हा तुमचे अनुभव काही असे गाठीशी आले का?
हिमालयाशी असं मी म्हणणार नाही, पण नियती काय काय नियतीचे जे काही खेळ असतात त्याचे एक दोन अनुभव जे मला आले.
हं.
साधारणपणे 1972 साली मी ज्यावेळेला नंदप्रयागपासून कर्णप्रयागकडे जात होतो त्यावेळेला रस्ता ब्लॉक झालेला होता आणि ज्यावेळेला मी चौकशी केली त्यावेळेला समजलं की वेट लँडस्लाईड तिथे येत आलेली असल्याकारणाने there are two type, दोन तऱ्हेच्या लँडस्लाईड्स असतात 6,000 ते 8,000 फुटामध्ये.
हं, हं. बरोबर. अच्छा. लँडस्लाईड. बरं.
10,000 फुटाच्या वरती जे असतात त्या ॲव्हलांच आणि स्नो स्लिप वगैरे असतात, पण हे जे मी सांगतो हे 6,000 ते 8,000च्या मधलं
अच्छा. अच्छा.
अनुभव आहे. तर तिथे एक वेट लँडस्लाईड येत होती. दोन तऱ्हेच्या लँडस्लाईड असतात तिथे सुद्धा.
हो, हो. हं.
पाऊस थांबल्यानंतर जी येते ती असते ड्राय लँडस्लाईड, त्याच्यामधनं दगड वगैरे खाली येतात.
हं. बरं.
पण वेट लँडस्लाईडमध्ये संपूर्ण मातीसकटच तो रस्ता वाहून जाऊ शकतो.
हो ना.
तर मी तिथे आल्यानंतर आधी एक दोनदा मी त्या वेट लँडस्लाईड पार केलेल्या असल्याकारणाने आणि ती वेट लँडस्लाईड 30 ते 40 फूटच असल्याकारणाने मला असं वाटलं की आपण ही सहज पार करू.
हां.
म्हणून मी पलीकडे असलेल्या ITBPच्या लोकांना एक दोरखंड टाकायला सांगितला, जे आमच्या नेहमीच्या पद्धतीत आहे.
हं, हं. सांगितलं.
त्यांनी तो दोरखंड टाकला, तो माझ्यापासून 5 ते 6 फूट अंतरावरती पडला.
अच्छा.
तर मी आणि माझा सेवादार ईश्वरलाल आम्ही दोघंजण तो पार करण्याच्या प्रयत्नात होतो आणि एक दोन पावलं पुढे टाकून तो दोरखंड हातामध्ये येईल असं मला वाटलं.
हो, हो. हं, हं.
पण ज्या वेळेला मी त्या दोरखंडाच्या बाजूला जायला लागलो त्यावेळेला मला लक्षात आलं की आम्ही त्या स्नोस्लिपबरोबर त्या थोडं थोडं खाली चाललेलो आणि जर आम्ही 7-8 फूट खाली गेलो असतो तर आम्ही अलकनंदामध्येच गेलो असतो आणि तिथे सब झिरो टेम्परेचर असल्याकारणाने तुम्हाला कितीही चांगलं पोहता येत असलं तरी त्याचा काही उपयोग नाही.
खाली सरकत चाललाय. बापरे! हां. अच्छा. उपयोग काही नाही.
आणि आमचा ह्या प्रयत्न करत असतानाच मला माझ्या पायाखाली एक दगड लागला.
अच्छा.
अशावेळी पायाखाली एखादा दगड लागणं ही अत्यंत धोकादायक गोष्ट असू शकते, कारण तो जर दगड निसटला तर तो घसरून निसटला तर तो आपल्याला बरोबर घेऊन जातो.
घसरून. हं, हं. केव्हाही.
पण कदाचित नशिबाची दोरी बळकट असावी, मी एक प्रयत्न केल्यानंतर मला तो दोरखंड हातामध्ये आला.
बळकट होते. <laughs> अच्छा.
मी ईश्वरलालचा हात पकडला आणि तेवढ्यात ITBPच्या लोकांनी दुसरा दोरखंडाच्या मदतीने ती लोकं खाली आली आणि हळूहळू हळू आम्ही तसं वरती गेलो.
हां. हं.
वरती गेल्यानंतर मी अजून सावरलो नव्हतो आणि मी शून्य नजरेने मी जिथनं वरती आलो तिथे बघत असताना मी बघितलं की ज्या दगडावरती मी उभो होतो तो दगड हळूहळू सरकत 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 नदीमध्ये लुप्त झाला आणि मला असं वाटतं की देव कुठल्या ना कुठल्या तरी रूपात येतो असं म्हणतात.
बापरे! येतो. आता हिमालयाचं एकंदर वास्तव्य एवढं जे 20 वर्षाचं तुम्ही व्यतीत केलं, अनेकविध अनुभव तुम्ही गाठीशी संग्रहित करत गेलात, त्यात एक पुस्तक रूपातही आले वाचकांसमोर. याशिवाय अनेक जाहिराती आणि चित्रपट क्षेत्राशी तुम्ही वळलात. हे कसं काय, म्हणजे अचानक अशी कलाटणी कशी? एकीकडे सैनिकाचं शिस्तप्रिय जीवन आणि एकीकडे हे अनसर्टन टाइम लिमिट ज्याला म्हणतो त्या क्षेत्राकडे कसे काय वळलात?
तुम्हाला कदाचित हसायला येईल, पण एके दिवशी मी रामानंद सागरचं रामायण बघत होतो आणि त्यावेळेला राम जो आहे तो किष्किंधा नगरीमध्ये आलेला आहे आणि तिथले जे वानर देव आहेत त्यांना शेपट्या आहेत, पण त्यातल्या ज्या marathi कलाकार बायका आहेत त्यांना शेपट्या नाही आहेत.
अच्छा. हां. <laughs> बरोबर.
तर मी श्रद्धेने बघत होतो, तेवढ्यात माझी नात आत आली आणि ती मला म्हणाली, आबा तुम्ही हे असं काय चुकीचं बघताय?
हां.
म्हटलं, बाई काय झालं, आयुष्यभर आम्ही अत्यंत श्रद्धेने बघतो आलो.
अच्छा, बरं. हां.
ती म्हणाली की या जर देवांना जर शेपट्या आहेत तर त्यांच्या बायकांना शेपट्या का नाहीत?
<laughs> बरोबरचा मुद्दा.
तेवढ्यात माझी बायको म्हणाली, अगं शेपट्या लावून या बायका कसं काम करतील? त्यावेळेला माझी नात म्हणाली, आबा TV समोर जाणं खूप कठीण असतं का? मी म्हटलं, बाई एवढं काही कठीण नसतं.
अच्छा.
मग ती म्हणाली, मी तुम्हाला टीव्हीवर बघीन का?
बरं.
म्हटलं, हो बघशील की.
अच्छा, म्हणजे नातीच्या इच्छा खातर तुमचा.
पण असं म्हटलं आणि नंतर मला घाम फुटला की सोपं नाही आहे ते.
हां. <laughs> बरोबर. नाहीये.
पण मी एक सैनिक आहे, त्यामुळे कुठल्याही क्षेत्रात पडायच्या आधी आपली बंदूक लोडेड असली पाहिजे. म्हणून मी एक फुल ॲक्टिंगचा डिप्लोमा केला, व्हॉइस ओव्हर केला, डबिंगचा कोर्स केला आणि नंतर या क्षेत्रात पडलो.
आणि तुमच्या सुदैवानी, तुमच्या व्यक्तिमत्वामुळे तुम्ही जी तुमची ही फुल लोडेड गन जी अभिनयाच्या दृष्टीने चित्रपट क्षेत्राशी जी संबंधित असते ती तयारी केली इतकी चांगली, म्हणूनच आज अनेकविध जाहिराती किंवा तुम्हाला मिळत गेला. याशिवाय तुम्ही अनेक ठिकाणी भाषणही देत असता. खास करून तुमचा म्हणजे जे उद्देश आहे तो म्हणजे मोटिवेट करण्याचा तरुण पिढीला की सैन्यात दाखल व्हा, तर याविषयी आम्हाला थोडक्यात सांगा.
पुण्यासारख्या ठिकाणी साधारणपणे राखी पौर्णिमा वगैरे जवळ आली ना, म्हणजे मग न्यूजपेपरमध्ये एक बातमी येते की येरवड्या जेलमधील जन्मठेप झालेल्या कैद्यांना आणि सैनिकांना महिलांनी राखी बांधली.
अरे बा,
आता हे ते कुठेतरी भावनिक अंतर जे आहे ते आपण लक्षात नाही घेत.
दोन्ही एकच कॅटेगरी.
आणि मग मला असं वाटलं की सैनिकाची भूमिका ह्याच्यातून लोकांच्या समोर मांडणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि म्हणून मी लेखनाला सुरुवात केली.
अच्छा.
माझ्या भाषणाचा उद्देशसुद्धा, माझ्या भाषणाचा एक विषय आहे 1947 to AK-47.
बरं.
कारण आजच्या पिढीला आपण स्वातंत्र्यापर्यंत आज ह्या अतिरेकी ॲक्टिव्हिटीजपर्यंत कसे पोचलो याची तशीच जाणीव नाही आहे.
नाही.
आजची पिढी जी आहे ते अत्यंत प्रगल्भ आहे. आज त्यांच्याकडे जी माझ्या पिढीकडे नव्हती ती सगळी साधनं अवेलेबल आहेत.
बरोबर.
आणि म्हणून त्यांना मोटिवेट करणं हाही माझ्या लेखनाचा एक खूप म्हणजे मोठा उद्देश होता.
हं, हं.
आणि एक स्वार्थी उद्देश असाही आहे की जास्तीत जास्त या तरुण पिढीने सैन्याकडे आकृष्ट झालं पाहिजे, कारण आज सैन्याला सक्षम अधिकाऱ्यांची गरज आहे.
हं. हं.
आम्हाला अधिकारी मिळू शकतात, पण आम्ही आमचं स्टँडर्ड कमी करत नाही.
निश्चित.
त्यामुळे जो क्वालिटी मटेरियल पाहिजे आहे त्याची अत्यंत आज देशाला गरज आहे.
हं, हं, हं. नितांत गरज आहे.
आणि मी असं सांगू इच्छितो प्रेक्षकांना की आज जर आपण इथे आरामात बसून जर हा कार्यक्रम किंवा जे काय आपण बघत असतो त्यावेळेला आपल्याचपैकी हाडामासाचा कोणीतरी तिथे 16,000 फुटावरती बसलेला आहे याची जाणीव आपल्या नागरिकांनी ठेवली पाहिजे.
हं. हं. बरोबर.
बरं, प्रत्येकाला सैन्यामध्ये जाणं शक्य नाही आहे, तरी देखील एक डिसिप्लिन लाईफ जगणं ही एक काळाची गरज आहे.
हो ना. हं, हं. हं.
आणि म्हणून तरुण पिढीला मोटिवेट करण्यासाठी म्हणून मी लेखनाचा आणि भाषणाचा उपयोग करतो.
निश्चितच. म्हणजे हा तुमचा उपयोग म्हणजे आपण ज्याला म्हणतो की स्वार्थातून परमार्थ, तसं एक लोकशिक्षणाचं तुम्हीही देत आहात. मला वाटतं की जो काही तुमचा आत्तापर्यंतचा प्रवास झाला आणि एकंदर भावी योजना तुमच्या काही असतील तर त्या एक आमच्यापर्यंत पोहोचू देत थोडक्यात.
सध्या तरुण पिढी जी आहे ती तर मोटिवेट होऊ शकते, पण शाळामध्ये जाऊन आज त्या जी अत्यंत सक्षम किंवा जी इम्प्रेशनेबल एजमधली जी मुलं आहेत त्यांना मोटिवेट करण्याचा मी सध्या प्रयत्न करत असतो.
हं.
आणि या दृष्टीने मी बऱ्याच शाळांना व्हिजिट देतो आणि त्यातनं तरुण पिढी, मग त्या मुली असू देत मुलं असू देत, त्यांना मोटिवेट करण्याचा प्रयत्न करतो.
अच्छा. मुलं असू देत. हं. बरं.
आणि अंधशाळेमध्येही याच्याबद्दल खूप जागृती आहे बरं का.
अच्छा. हां.
अंधशाळेमध्ये ही जागृती बघून मी खरोखरच थक्क झालेलो आहे.
म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्ही आजचं जे निवृत्ती जीवन जे स्वीकारलेलं आहे किंवा जे व्यतीत करतायत त्याला कुठेतरी एक समाधान निश्चितच मिळतंय. मला वाटतं आजच्या या अतिथींसमवेत जे खरोखरच आपल्या परीनं एक हरहुन्नरी असं व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे कर्नल अरविंद जोगळेकर यांच्याशी इतका सुंदर वार्तालाप झाल्यानंतर निश्चितच तुम्हाला उत्कंठा असेल की आज ह्यांनी येऊन इतकं चांगलं आम्हाला बातचीत आमच्याशी केली, त्याबद्दल अगोदर मी तुमचे धन्यवाद मानते.